दहशतवाद्यांचा खात्मा करणाऱ्या भारतीय जवानांचे सांगलीत अभिनंदन. मनसेकडून फटाक्यांची आतषबाजी करत साखरेचे वाटप. उरी येथे दहशतवाद्यांच्या तळावर हल्ला करून दहशतवाद्यांना कंठस्नान घालणाऱ्या भारतीय जवानांचे सांगलीत मनसेकडून अभिनंदन करण्यात आले. तसेच दहशतवाद्यांचा खात्मा करणाऱ्या भारतीय जवानांच्या समर्थनार्थ सांगलीत मनसेने साखर वाटून आनंदोत्सव साजरा केलाय. यावेळी मनसेकडून फटाक्यांची आतषबाजी करीत पाकिस्तान विरोधी घोषणाबाजीही करण्यात आली. यावेळी अंगावर याल तर शिंगावर घेऊ असा इशारा मनसेने दिलाय. तसेच भारतीय जवानांना सरकारने साथ द्यावी आणि बळ द्यावे अशी मागणीही मनसेने यावेळी केली आहे.
भारत माता की जय, भारत माता की जय. जला दो, जला दो. पाकिस्तानात घुसून दहशतवाद्यांना मारणाऱ्या भारतीय जवानांचा. हिंदुस्थानच्या शूर जवानांनी पाकिस्तानच्या हद्दीमध्ये जवळजवळ 3 किलोमीटर घुसून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून 38 ते 40 दहशतवाद्यांना कंठस्नान करायचं घालायचं काम भारतीय शूरवीर जवानांनी केलेलं आहे. एक भारतीय जवान मारला तर त्याच्या बदल्यात 10 दहशतवादी मारले पाहिजेत. आज आपले 18 जवान शहीद झालेले आहेत. 180 दहशतवाद्यांना कंठस्नान घालत तोपर्यंत या भारतातल्या सरकारनं या भारतीय जवानांच्या पाठीशी ठाम उभारलं पाहिजे. आज 38 ते 40 पाकिस्तानी दहशतवाद्यांना कंठस्नान घालून आमच्या शूरवीर जवानांनी आमच्या शहीद झालेल्या जवानांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली वाहिलेली आहे. यापुढं या हिंदुस्थानामध्ये घुसून दहशतवादी जर कारवाया कराल तर पाकिस्तानामध्ये घुसून खेचून दहशतवाद्यांना मारल्याशिवाय हे भारतीय जवान स्वस्थ बसणार नाहीत, असा इशारा या भारतीय लष्करानं या पाकिस्तानाला दिलेला आहे. याचा धडा पाकिस्तानानं घ्यावा.